छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो अतिवृष्टी पाऊस झालेला होता, याच अनुषंगानं जे प्रशासक तसेच खुलताबाद तालुक्याचे दंडाधिकारी तसेच तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी गेल्या 2 दिवसापासून तालुकाभर जी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तिने दौरे पूर्ण केलेले आहे. ते स्वतः आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण गेल्या 2 दिवसापासून जे ओला दुष्काळ म्हणजे अति मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि जे हातातोंडाशी आलेलं पीक होतं ते पीक देखील पाण्याखाली गेलेलं आहे, यावर आपण काय सांगाल?
आपल्याला माहिती आहेच की गेल्या जून महिन्यापासून सततचा पाऊस चालू आहे आणि विशेषतः 2 दिवसापूर्वी जो पाऊस झाला, म्हणजे आपल्या इथं खुलताबाद असेल, वेरूळ असेल, सुलतानपूर आणि बाजारसावंगी या चारही मंडळामध्ये ॲव्हरेजली 132 मिलीमीटर पाऊस पडला. म्हणजे आतापर्यंत ह्या पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस कधीही आला नव्हता, परंतु ज्यावेळेला पीक काढणी आहे त्या पीक काढणीच्या वेळेलाच हा पाऊस पडल्यामुळं सर्व दूर असं नुकसान झालेलं आहे. सर्व नदी, नाले, ओढे आपलं पात्र सोडून बाहेरून वाहत होते, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनी ह्या वाहून पण गेलेल्या आहेत, खरडून पण गेलेल्या असं दिसून येत आहे.
आणि जर साधारणतः बघितलं सर, जर नुकसान आहे तालुक्यात तर ते पूर्णपणे किती टक्क्यांचं नुकसान झालेलं असेल?
जवळपास आपण जर बघितलं तर सर्वच शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपण सर्व तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची मिटिंग घेतली आणि सर्वांना पंचनामे करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे हे लवकरात लवकर 4 ते 5 दिवसामध्ये पंचनामे पूर्ण करून आपण याचा जो अहवाल आहे तो शासनास कळवणार आहोत.
नक्कीच हे होते तहसीलदार स्वरूप कंकाळ सर यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण करून आम्ही जो अहवाल आहे तो शासनापर्यंत पाठवणार आहोत.